अगं पूजा ताई, माझं महत्वाचं काम आहे म्हणून मी घर सोडून आलोय. मी काय फिराय वगैरे काय आलेलं नाही. बघ, आपलं लय महत्वाचं काम आहे माझं. तुला कळल काय काम आहे ही, तू पण खुश होशील. पर उगा आता तनातना करू नको, वाईट वांगाळ बोलू नको. मी चांगल्या कामासाठी चाललोय फिरायला. ही पोरं घरी ठेवली ह्याच्यावर विचार कर. चांगल्या कामाला अडचण नसून काम व्यवस्थित करायला यावं म्हणून पोरं घरी ठेवली. बघा, अनुला लहान घरी ठेवली, ह्याच्यावरून तू विचार कर. बापू शांत आहे म्हणून बापूला घेऊन आलोय. अनु जरा कडकडपणा करते म्हणून भावाला सांगून भावाचा विचार घेऊन मी आलोय. मी काय तसं केलं नाही. पूनमला सुद्धा मी अजून सांगितलं नाही आपल्याला नेमकं कुठं जायचं आहे. ते विचारते सगळं. आता मी सध्या मुंबईमध्ये एंट्री केली आहे, अजून गाडीतच आहे. रात्री मुक्काम मेहुण्याकडे. मेहुण्याकडे जायचं म्हणजे आता दुसरं कोणाकडे राहायचं? पुण्यात मस्त फॅन लोक आहे, ते सगळे आहे ती. पण कसं आहे, आता मग आपल्या हक्काचं सोडायचं आणि बाहेर राहायचं म्हणल्यानंतर हे आहे. मग त्याला फोन केला आपला, आलं, जेवलो आम्ही सगळेजण, झोपलो. सकाळी उठून आमच्या आमच्या कामानिमित्त आलोय. माझं महत्वाचं लय म्हणजे लय महत्वाचं काम आहे. त्या कामातनं तुला पण काय तर फायदा होणार आहे. पण उग वाईट वांगाळ बोलू नको, माणसाचं मन नाराज करू नको. मी काय तुला म्हणजे असं न सांगता आलोय, कारण सांगून कुठलं काम होत नाही. तुम्हाला सांगितलं का माझं कामच होणार नाही. बायकासनी नाहीन होईन टोईन लय कानं फुटती त्याला, लय रस्त फुटत्यात. त्यामुळं भावाला माहित आहे कशासाठी गेलोय सगळं. भावाला सांगून आलोय, तुला सांगायची काही गरज नाही. मेन माणूस होता भाऊ. भावाला मी सांगितलंय कशासाठी चाललोय, त्याची परवानगी घेऊनच मी आलोय. आणि त्याच्या परवानगीनंच आणू तिथे त्रास देईल म्हणून अनुला तिथं ठेवून घेतलं. ती म्हणलं माझी मी सांभाळतोय, इथे दिदी आहे, सगळी आहे ती. आणि महत्वाचं म्हणजे इथं कसं आहे, बाहेर दूध भेटत नाही. अनुला आणलं नाही म्हणजे कशासाठी, आता मुंबई पुणे इथं दूध भेटत नाही, रात्री तिला दूध लागतं. मग भाव काय म्हणलं, नग न्यायला तिला, हाय आमच्या आम्ही सांभाळतो, तिथं पोर आहे ती सगळे आहे ती, या पोरात खेळ. आता मोकळं कसं यायचं म्हणून आपलं तुझ्या बापूला घेऊन आलोय. असं काय नाही, बापू शांत आहे, बापूचा काही विषय नाही. आणि महत्वाचं गोष्ट म्हणजे बापूला पण फिरायला भेटतंय आपलं. थांबा जरा, मला सीट बेल्ट अडकू द्या. लय वैताग आहे इकडं, कना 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 अडवती इकडं. डोसक्याला ताप, बिना कामाचं दंड पडती ती. मग एका साहेबांना अडवलं होतं, पर त्यानं साहेबांनी दिलं सोडून, रील स्टार आहे म्हणली ती, जाऊ दे म्हणली पुढं. लगे काय 200 रुपये दंड घ्यायचं होते, बरं त्यांनी आपलं दिलं सोडून पुढं, तिथनं वाचलं. मग आता एकदा चूक झालेली डबल करू नये म्हणून आपलं लावला बघा सीट बेल्ट. तर तसं काय नाही, आम्ही काय फिराय वगैरे आलेलो नाही, पण आपलं जात जात आपलं मुक्काम केला मेहुणे यात. दुसरं करणे खर्च होतोय. आता मुक्काम इकडं बाहेर कुठं खोल्या घेऊन राहायचं म्हणलं तर त्याचा खर्च आणि हे आणि माझ्यासोबत विनायक दादा पण आहे, त्यांचं पण काम आहे. तो माणसाला आता मेळ करून फिराय गेली ती, फिराय वगैरे काय नाही.
तिथं गेल्यानं तुम्हाला समजलंच कुठं गेलोय काय, त्यावेळेस तू खुश होणार. उगा आता तू वाईट वांगाळ बोलून आणि हे विश्वास ठेव जरा माझ्यावर. मी आलोय, पूनमला घेऊन आलोय अचानक, माझं मान्य आहे. तिला सुद्धा मी सांगितलं नाही, कारण तिला काम सांगितल्यानंतर ती म्हणणार एवढ्या लांब आम्ही आता कुठं चाललोय आमच्या मला माहित आहे जीवाला. अजून तिला माहित नाही आपण कुठं चाललोय, हे अजिबात माहित नाही. हे माझ्या माझ्या जीवाला माहित आहे मी आता कुठं चाललोय काय. आणि आपल्या फायद्याचं काम आहे, आपल्या कुटुंबाच्या फायद्याचं काम आहे म्हणून मी निघालोय. माझ्या एकट्या फायद्यात जर असतं तर अजिबात गेलो नसतो. उगं काय तर तू आपलं वाईट वांगाळ बोलून माणसाची ना मन नाराज करू नको. काय बिन लागले मागा व्हिडिओ बघितला तुझा, काय बिन बडाडू नको. लेकराचं नेलं नाही, हे चांगल्या कामासाठी लेकरा आल्या खर्च होतोय, हे होतोय, तुला माहीतच आहे. घर आपलं घर सोडलं का किती रुपये जातात आपल्यालाच माहित आहे. या पैसे एकतर जवळ नाही तर जास्त, म्हणून मग आता फिरायलाच गेलो असतो तर मग पुण्यात मुलखा बघण्याजोगं होतं, मग पुण्यात सोडून पुढे मुंबईला कशाला आलो असतो. पण आमचा अजून बी पुढं काम आहे. तू बघ, तुला अपडेट बघत मिळेल तुला व्हिडिओ मधून. आणि तुला तसं वाटलं तर भावाला विचार आम्ही कशासाठी गेलो, पण ती तुला सांगणारच नाही, ही गॅरंटी आहे मला. कारण जे काही ठरलंय ते आमच्या दोघात ठरलंय, ती तुला अजिबात सांगणार नाही, कधीच सांगणार नाही. तुम्हाला सांगायचं पण काम काय म्हणजे सांगितलं असतं, पण तुमची तोंड राहत नाही, ती तुम्हाला लगेच हुरूप चढतो. कसं आहे माहित आहे का, 10 गडी खपत्यात बरं एक बाय खपत नाही, हे खरं आहे. म्हणून आम्ही आपलं भावाभावाचा विचार करून आपलं घर सोडलोय आणि त्याची फुल परवानगी घेऊनच मी घर सोडलोय आणि ती आपल्या सगळ्या कुटुंबाच्या फायद्याचा आहे. त्यामुळे तू काय वाईट वांगाळ बोलू नको, उग चांगल्याच वाईटपणा बिना कामाचा. आता आपलं चांगलं झालंय आपलं, तुझी काय आपली इच्छा असेल तर पुरी करू, त्याचं काय टेन्शन घेऊ नको. तू म्हणती कानातलं फुलं फुलं मध्ये म्हणली तुला, तर तुला फुलं घ्यायची मी आश्वासन दिलंय, 100% तुला फुलं घेतो, तू टेन्शन घेऊ नको त्याच्याविषयी नाही. आता बरीच जण म्हणते ती निलेश स्वार्थी आहे, बायकोला घेऊन फिरतोय. अरे बाबानो, बायकोला घेऊन फिरतोय माझ्या कामानिमित्त, बायकोचं तिथं काम आहे, बायको संग असणं गरजेचं आहे म्हणून तिला घेऊन आलोय. आता पोरं का घेऊन फिरलो नाही? मी जर स्वार्थी असतो आणि हे असतो, सगळा स्वतःचा फायदा घेतला असता, मग माझी पोरं पण मी आणली असती, मग बापूला आणायची काय गरज होती? मग मला माझी पोरं जर फिरायला आलो असतो तर मग पोरं सगळी गच भरून आणली असती इकडं. पण पोरं आणून चालत नाही, अतिशय महत्वाचं काम आहे. तुम्हाला पुढे गेल्यानंतर 1-2 दिवसात कळलंच कुठं आलोय, काय आलोय, कशासाठी आलतोय, 100% कळणार आहे. पण त्यासाठी जरा वेट धरा, लगेच वाईट कमेंट टाकू नका की निघाला बायकोला घेऊन फिरायला इकडं तिकडं, पूजाला नेत नाही. आणि ती पूजा तुमच्या कमेंट बघूनच पुन्हा पूजा तशी करते या. काल तुम्ही कमेंट टाकल्या, निघाला बायकोला घेऊन फिरायला, पूनमलाच एकट्याला घेऊन जाताय, पूजाला नेत नाही.
तुम्ही असा विचार केला का, पूजाचं पोरग संघ घेऊन आलोय, माझ्या पोरी A to Z बारकी पोरगी घरी ठेवली, ह्याच्यावरून जर विचार करा महत्वाचं काम किती असेल. तुम्ही लगेच कमेंट टाकून बसताय असन तसन झालं. त्या बिचारीने कमेंट वाचल्या, तिला गरम व्हायला लय वेळ लागत नाही. एका झटक्यात एक चार कमेंट वाचल्या का ती तिनुसारच नाचायला लागली पुन्हा. तर आज टाकला बी हिडीव तिनं. काय गरज आहे का पर? माणूस कुठल्या तर चांगल्या कामानिमित्त चाललंय. जर फिरायलाच गेलो असतो तर तुम्हाला आतापर्यंत मुलकाच हिडीव पडला असतं, ह्या फॅनच्या घरी आलो, त्या फॅनच्या घरी आलो. शेवटी तुमची मर्जी, तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, तुम्ही बोलू शकता. पण कसं आहे, समोरच्या माणसाचं मन दुखल असं काय बोलू नका, कारण अतिशय महत्वाच्या कामाला चाललोय. आणि पूजा ताई, तू पण कोणावर विश्वास ठेवू नको. तुला फुलं करायचं काम माझ्याकडे लागलं, तुला नाही केली तू तू मला पुन्हा बोल. मी घरी आल्यानंतर तुझ्या फुलाचं नियोजन लावणार आहे, कारण मला माहित आहे मी करणार आहे आणि त्यासाठी मी नियोजन लावलंय, म्हणूनच मी निघालोय मोठ्या कामाला. तुला समजणार नाही ती, पर समजून घे. आता आलोय बघा आम्ही जवळजवळ ठाणे जवळ आलोय बघा. अजून भिवंडी इथनं लांब आहे. मुंबईमध्ये हाय आजच्या दिवस मुंबई, कारण पुढं लांब जायचं आहे आम्हाला, पण जाणं शक्य नाही म्हणून आज वाटतंय मुंबईतच मुक्काम टाकावी आपलं कोणतर पाहुणा रावळा गाठून किंवा एखादा जोडीदार गाठून. मस्त फॅन लोक आहे ते, इकडे या तिकडे या. बघा साहेब लोक कसे हात करते, तिकडे जावा तिकडे जावा. आयला खरं दिवसभर कष्ट करणारी एवढीच बरं का. सारखं 24 तास ड्युट्या चालू आहेत त्यांच्या बघा, तिकडं जावा तिकडं जावा. पण लय टोल कटलं मांदाळ इकडं अफाट टोल कटलं. तर सरकारनं तुम्हाला सांगतो टोल कमी करायला पाहिजे, तर लय टोल लावले. तर शंभर शंभर आणि दीड दीडशे रुपये म्हणल्यावर ही टाळूची केस आधीच पांढरी झाली, ती कलप लावून फिरतो या, त्यातनं हाई पण टाळूची केस निघून चालली या टोल नाक्यानं. जेवढं पेट्रोल गेलं नाही तेवढं टोल नाका गेले. तर काय दादा, खरा का नाही?
खरं आहे की राव.
लय चिता कधी पडलाय तुम्ही?
ट्रॉफिक काय बाई, ट्रॉफिक लय जाम व्हायला आलो.
होय. मग काय ट्रॉफिक आहे दादा, गाडी चालवून चालवून वैताग आले. काय म्हणा कालच्या दादा गाडी एकटाच चालवते आता. तर ताय तू काय त्रास देऊ नको मला, मी आपलं गोडीत हिडिओ केलाय. उगं माझ्या डोक्याला टेन्शन येईल असं काय करू नको. मग तो टेन्शन दिलं तर माझं पुढचं काम होईच नाही. तुला आता सांगतोय मी, समजून सांगितलं तुला.
मला पुढे गेल्यावर समजेलच मला.
हा, आणि तू आता समजून घेशील अशी मी आशा व्यक्त करतोय आणि थांबतोय इथं.